टिटवाळ्यात भंगार माफियांना पोसत आहे महापालिका आणि पोलीस प्रशासन, माजी महापौर बुधाराम सरनोबत यांचा गंभीर आरोप. टिटवाळा परिसरातील माताजी रोडवरील सरनोबत रेसिडेन्सी या बांधकाम साईटवरून अज्ञात चोरट्यांनी 4100 किमतीचे लोखंड साहित्य चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या ठिकाणी लावण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यात काही भंगार वेचणाऱ्या चार महिला हे साहित्य चोरून नेत असल्याचं व्हिडिओ फुटेजमध्ये पाहायला मिळतंय. ही घटना दिनांक 3 मे रोजी दुपारी साधारण 3:45च्या सुमारास घडली होती. सरनोबत रेसिडेन्सी या बांधकाम साईटवर सुपरवायझर म्हणून काम करणारे किरण चंद्रकांत काजरोळकर यांनी या संदर्भात टिटवाळा पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल केली आहे. चोरीस गेलेल्या साहित्यामध्ये अंदाजे 35 किलो वजनाच्या 2100 रुपये किमतीच्या लोखंडी सळ्या आणि 2000 किमतीचे 8 किलो बाइंडिंग वायर यांचा समावेश आहे. या चोरीच्या घटनेबाबत टिटवाळा पोलीस स्थानकात तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून परिसरातील CCTV footage तपासण्यात येत आहेत. तर या संपूर्ण प्रकरणाबाबत बांधकाम व्यावसायिक बुधाराम सरनोबत व माजी महापौर यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आंबिवली, बल्याणी, टिटवाळा आणि मांडा येथे मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर भंगाराची दुकाने थाटण्यात आली असून लहान मुले आणि महिला यांच्या माध्यमातून रहिवाशी सोसायट्या, चाळी तसेच नव्याने बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या ठिकाणी पाळत ठेवून मिळेल ते साहित्याची चोरी केली जात असल्याचे सरनोबत यांनी म्हटलंय.
दिनांक 5 रोजी माझ्या आदिती कन्स्ट्रक्शनच्या साईडवरती बिल्डिंगचं काम सुरू असताना तेथे दिवसाढवळ्या म्हणजे 3 ते 4च्या दरम्यामध्ये काही भंगार चोरांनी येऊन तेथील जे स्टील पडलेलं असतं, जे वायर असते, तार असते, ह्या सर्व गोष्टी चोरून नेलेल्या आहेत. याची CCTV फुटेजसुद्धा पोलीस स्टेशनला मी दिलेली आहे तक्रार करत असताना, परंतु पोलीस प्रशासन त्याच्यावरती कोणतीही कारवाई करत नाही आहे. माझं असं म्हणणं आहे की ह्या आंबिवली, बल्याणी, टिटवाळा आणि मांडा या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत अशी भंगारची दुकानं सुरू झालेली आहेत. या भंगारच्या दुकानांमध्ये काही महिला, लहान मुलं ही कामाला ठेवलेली आहेत. ही सर्रासपणे कोणत्याही सोसायटीच्या इमारतीमध्ये जातात, कोणाच्या घराजवळ काही वस्तू असेल ती पूर्णपणे उचलतात आणि चोरी करून घेऊन जातात आणि हे भंगार विक्रेत्यांना विक्री करतात. या सर्व भंगारच्या दुकानांमध्ये 50% माल हा चोरीचाच माल असतो, परंतु ज्याच्या दरवाजाजवळची 50-100 रुपयाची वस्तू गेलेली असते ती व्यक्ती कोणत्याही प्रकारची तक्रार करायला पोलीस स्टेशनमध्ये जात नाही. ह्याच गोष्टीचा फायदा घेऊन हे भंगार चोर मोकाट सुटलेले आहेत. याच्यावरती पोलीस प्रशासन कोणतीही कारवाई करत नाही. इवन महापालिकेने सुद्धा ह्या अनधिकृत भंगारच्या दुकानांवरती कारवाई करायला पाहिजे, तीही करत नाहीत. उलट महापालिका या भंगारच्या दुकानांना पोसत आहे. याच्या संबंधित मी एक व्हिडिओ पण दिलेली आहे की ज्याच्यामध्ये भंगारची जेवढी दुकानं आहेत त्या दुकानांमध्ये जो महापालिका विभागामध्ये सुका कचरा गोळा होतो, हा पूर्णपणे कचरा भंगारवाल्यांना विक्री केला जातो व या भंगारवाल्यांना पोचला जातो. माझा असं आरोप आहे की पोलीस प्रशासन आणि कल्याण महानगरपालिका हे संपूर्णपणे ह्या भंगार विक्रेत्यांच्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे या भंगार विक्रेत्यांचा सुळसुळाट सुरू आहे. जर याच पद्धतीने जर अशा प्रकारे पुढे चालू राहिला तर नक्कीच मांड्या टिटवाळा येथील सर्व सोसायटी आणि रहिवाशांना घेऊन एक मोठं जन आंदोलन करण्यात येईल.
परिसरातील सर्वच भंगाराच्या दुकानात बहुतांश साहित्य हे चोरीचे असल्याचे देखील सरनोबत यांनी म्हटले आहे. मात्र लोक तक्रार करण्यासाठी पुढे येत नसल्याने या घटना वाढत आहेत. त्याचबरोबर महापालिकेकडून घंटागाडीतून ठिकठिकाणाहून गोळा करण्यात येणाऱ्या कचऱ्यातून वेगळा करण्यात येणारा मोठ्या प्रमाणातील सुका कचरा हा याच अनधिकृत भंगार विक्रेत्यांकडे विकला जातो. याबाबतचे व्हिडिओ देखील सरनोबत यांनी उघड केले आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासन आणि महापालिका या भंगार विक्रेत्यांसह चोरांना पोसण्याचे काम करत आहेत असा खळबळजनक आरोप देखील सरनोबत यांनी केला आहे. ऑक्टोबर 2022 मध्ये टिटवाळा पोलीस स्थानकातील 2 पोलीस कर्मचाऱ्यांनीच पोलिसांनी भंगार माफियांवर केलेल्या कारवाईत जमा झालेला भंगाराचा माल हा लंपास करून पुन्हा भंगारवाल्यांनाच विकल्याचा धक्कादायक प्रकार देखील उघड झाला होता. यानंतर त्या 2 पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई देखील करण्यात आली होती. त्यामुळे सरनोबत यांनी केलेले हे आरोप हे गांभीर्याने घेऊन पोलीस आणि महापालिका प्रशासन काय कारवाई करते हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. तर या बाबतीत लवकरात लवकर कारवाई न झाल्यास मोठ्या प्रमाणात जनआंदोलन छेडण्याचा इशारा देखील सरनोबत यांनी दिला आहे. MAHARASHTRA UPDATE24 साठी अजय शेलार, टिटवाळा.